श्री गणेशाय नमः. अवधूतचिंतन श्री गुरुदेवदत्त स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा होती, आहे आणि कायम राहील. मंडळी, सुरुवात करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. मंडळी, गुरुवारी हे स्तवन म्हणायला सुरुवात करायची आहे. जोपर्यंत तुम्हाला चांगले अनुभव येत नाही तोपर्यंत हे स्तवन तुम्हाला नित्यनियमाने न चुकता रोज म्हणायचे आहे. हे स्तवन म्हणायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही संकल्प केला तरी चालेल. श्री दत्त स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो श्री गुरुवंदे वंदे देव जगद्गुरुं निष्कल निर्गुण वंदे दत्तात्रेय नमोस्तुते. सुरेश वंदित देव त्रिषु लोकेषु वंदितं हरिहरात्मक वंदे दत्तात्रेय नमोस्तुते. ब्रह्मलोकेश देवंश शंखचक्र गदाधरं पाणिपात्रधरं देव दत्तात्रेय नमोस्तुते. निर्मल नीलवर्णांच सुंदरश्याम शोभितं सुलोचनं विशालाक्ष दत्तात्रेय नमोस्तुते. त्रिशूलडमरुमाला जटामुकुटमण्डितं कुण्डलामण्डितं कर्ण दत्तात्रेय नमोस्तुते. विभूतिभूषितदेहे हायकेयूरमण्डितं अनेकप्रणवाकार दत्तात्रेय नमोस्तुते. प्रसन्नवदने वंदे भुक्ती मुक्तिप्रदायकं जनार्दन जगन्नाथ दत्तात्रेय नमोस्तुते. राजराजमिताचार कीर्तिवर्यवरप्रदं सुभद्राभद्रकल्याणं दत्तात्रेय नमोस्तुते. अनुसूयाकरे रत्न अत्रिसुत समुद्वनं वंदित योगिभिः सर्वे दत्तात्रेय नमोस्तुते. दिगंबरतनुश्रेष्ठ ब्रह्मचर्यव्रते स्थितं हंसो हंसेह मार्गेत दत्तात्रेय नमोस्तुते. कदा योगी कदा भोगी बाललीला पिशाचवत् दशने रक्तपित्तश्च दत्तात्रेय नमोस्तुते. भूतबाधा भयत्रस्ते ग्रहपीडा तथैव च दारिद्र्यव्यसनध्वंसी दत्तात्रेय नमोस्तुते. चतुर्दशा बुधदिने जनमार्गशिरो शुभे तारकविपुलवन्दे दत्तात्रेय नमोस्तुते. रक्तोत्पलदलपाद सर्वतीर्थ समुद्वनं वंदित योगिभिः सर्वे दत्तात्रेय नमोस्तुते.
ज्ञानदाता प्रभू साक्षी कीर्ती मोक्षप्रदायक। अंत्यभू सुरवरो कृष्णो दत्तात्रेय नमोस्तुते। भृगुणा विरचित कार्य दत्तात्रेय स्तुतिप्रदं। तस्य रोगभय नास्ति दीर्घायुर्जीवर्य भवत। प्राणिना सर्व जंतूंना कर्मपाश प्रभंजन। दत्तात्रेय स्तवन स्तोत्र सर्व कामफलप्रदम। अपुत्रो लभते पुत्रान् धनधान्य समुद्भवन्। राजमान्यो भवेत लक्ष्मी प्राप्ती प्राप्ती संभवान्। त्रिसन्ध्ये जपमानस्तु दत्तात्रेय स्तुतिप्रदं। तस्य रोगभय नास्ति दीर्घायु विजयी भवेत्। कुष्मांडा डाकिनी यक्षा पिशाचा ब्रह्म राक्षसाना। श्रूयते स्तोत्रमन्त्रेण गच्छते नात्र संशय। एषा 20 श्लोकांना आवृत्ती कुर्विशन्ति तस्यावृत्ती सहस्रांना दर्शन नात्र संशय। इति श्री भृगुऋषी विरचित दत्तात्रेय स्तोत्र संपूर्णम्। श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु। या श्रीदत्त स्तवनाविषयी मी थोडक्यात माहिती दिली, कारण याचविषयी अधिक माहिती द्यायची गरज नाही, कारण सर्व देवी देवता ऋषीमुनीजन या स्तवनाने दत्तगुरूंना प्रसन्न करतात, त्यांची कृपा प्राप्त करतात. आणि मुख्य म्हणजे हे स्तोत्र साक्षात भृगुऋषींनी रचलेलं आहे. भृगुऋषी हे प्राचीन हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण ऋषी होते, ज्यांचा उल्लेख वेद आणि पुराणामध्ये आढळतो. हे सप्तऋषीपैकी एक मानले जातात आणि त्यांची महत्ता ज्योतिषशास्त्र, वेद, धर्मशास्त्र आणि संस्कृत साहित्याच्या विविध अंगामध्ये आहे. भृगुऋषींना विशेषतः वैदिक आणि पुराणकालीन शास्त्रज्ञ, ज्योतिषाचार्य आणि महान तपस्वी म्हणून ओळखले जाते. हे भृगुऋषी ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहेत. या ऋषींनी साक्षात त्रिदेवांची परीक्षा घेतली होती. याच भृगूंच्या वंशात मग परशुरामांनीही अवतार घेतला होता. महाभारतात भृगुऋषींचा उल्लेख केला गेला आहे. त्यांची भूमिका विविध प्रसंगात मांडण्यात आली आहे, ज्यात हे तपस्वी, धर्मप्रवर्तक आणि शापवितांचे कार्य करताना दिसतात. इतके भृगुऋषी श्रेष्ठ आहेत, महान आहेत आणि त्यांनी स्वतः हे श्रीदत्त स्तुतिस्तवन लिहिलं आहे. त्यामुळे हे अत्यंत पवित्र, महाप्रभावी व महाचमत्कारिक असलेले हे श्रीदत्त स्तवन किंवा स्तोत्र आपण पाहणार आहोत.
या स्तवनाच्या नित्यपठणाने किंवा श्रवणाने तुमच्या आयुष्यातील मोठी मोठी संकटे, महादुःखे कायमची निघून जातील. महापातके, महादोष नष्ट होतील. दारिद्र्याचा समूळ नाश होईल आणि अखंड लक्ष्मी प्राप्त होईल. तसेच ज्ञानप्राप्ती, पुत्रप्राप्ती होईल. सर्व रोगांचे निवारण होऊन निरोगी आरोग्य व दीर्घायुष्य लाभेल. भूत, पिशाच बाधा, तंत्रबाधा, कोणत्याच वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाहीत. आधीपासून त्रास देत असतील तर त्या जागच्या जागीच नष्ट होतील. दत्तगुरूंची कृपा होऊन तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल. आणि जो कोणी या स्तोत्राची किंवा स्तवनाची 1000 वेळा आवृत्ती करतो त्याला दत्तगुरूंचे साक्षात दर्शन घडते, अशी या स्तोत्राची फलश्रुती आहे. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा व दत्त परिवाराचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.